आज मी आले आरास अकॅडमी रत्नागिरीमध्ये. ही अकॅडमी म्हणजे कोकणात प्रथमच पदवीचे शिक्षण आणि प्रशासकीय सेवा परीक्षेचा अभ्यास व तयारी करण्याची संधी एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणारी अकॅडमी. हो, आता कोकणच्या लाल मातीत सुद्धा सरकारी अधिकारी जन्माला येणार आणि इतिहास घडणार. कारण इथे UPSC, MPSC सारख्या प्रशासकीय क्षेत्रात भरती होण्यासाठी योग्य मार्गदर्शन दिले जाते. तसेच जवळजवळ 10 पदांची तयारी एकाच कोर्समध्ये केली जाते. इथे जाऊन मी जेव्हा काही कॅन्डिडेट्सशी बोलले तेव्हा मला समजलं की ही अकॅडमी निवड होईपर्यंत 100% सपोर्ट करते. त्यामुळे आपण असं नक्कीच बोलू शकतो की ही अकॅडमी म्हणजे कोर्स नाही तर करिअर आहे. या शाखेअंतर्गत मैदानी परीक्षेचे देखील उत्तम प्रशिक्षण घेतले जाते. तसेच येथे काउन्सिलिंग देखील केले जाते. येथील मार्गदर्शक म्हणजेच ॲडव्होकेट सत्वे सर यांनी आतापर्यंत विविध शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन जवळजवळ 350 लेक्चर घेऊन योग्य मार्गदर्शन केले आहे. त्यांची ही कोकणातील मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक चळवळ आहे असं आपण नक्कीच बोलू शकतो. आरास अकॅडमीच्या शाखा या राजापूर, पाली, देवरुख येथे देखील आहेत आणि त्यांचे रत्नागिरीमधला ॲड्रेस म्हणजे कलेक्टर ऑफिसच्या अगदी समोर, भाटकर बिल्डिंग, जयस्तंभ येथे. आणि तुमच्या अधिक माहितीसाठी मी स्क्रीनवर नंबर देत आहे आणि त्यांचे डिटेल्स पण कॅप्शनमध्ये आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कधी ॲडमिशन घेताय? लवकरच घ्या आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा.
आणि हो, माझ्या या व्हिडिओचा रेफरन्स द्या आणि ॲडमिशनमध्ये कन्सेशन मिळवा.